वारणानगर येथील बहिरेवाडी येथे भव्य प्लॉटिंगचा प्रोजेक्ट. या ठिकाणी रस्ते, गटर्स, लाईटसह सर्व सोयींयुक्त प्लॉट उपलब्ध. प्लॉट बुकिंगसाठी संपर्क करा Bhogam Associates, Land Developers and Builders, plot number एकशे अठरा, गुळ line, Shri Shahu Market Yard, Kolhapur. Mobile number नऊ नऊ दोन एक दोन दोन नऊ दोन नऊ दोन. कोल्हापूर शहरामध्ये अनेक दिवस पाणी पुरवठा विस्कळीत होत आहे. काही भागात चार चार दिवस पाणीच येत नाही. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. याबाबत जल अभियंता हर्षजित घाटगे यांना Kolhapur Breakingच्या प्रतिनिधीने विचारले असता त्यांनी पाणी पुरवठा खंडित होण्याची कारणे सांगितली आहेत. पाहूया जल अभियंता हर्षजित घाटगे काय म्हणालेत.
आज असं निदर्शनास होते की थोडेसे वॉटर लॉसेस असतील किंवा नॉन रेव्हेन्यू लॉसेस असतील, तसेच बऱ्याच ठिकाणी एकाच गल्लीत दोन ठिकाणी पाण्याची पाईपलाईन पडलेले आहेत. त्यामुळे आम्ही गेल्या सोळा तारखेला पण वृत्तपत्रामधून लोकांना जाहीर आवाहन केलेलं होतं की ज्या ठिकाणी अशा दोन पाईपलाईन पडलेल्या आहेत त्या पाईपलाईनच्या मध्ये तुम्ही नवीन जी पाईपलाईन आहे त्या पाईपलाईनवर तुम्ही तुमचं कनेक्शन शिफ्ट करून घ्या, असं आम्ही त्यांना सुचवलेलं होतं. अद्याप बऱ्याच लोकांना असं दिसतंय की आज सोळा तारीख होत आली नोव्हेंबरची, तरी पण कुणी शिफ्ट करून दिसत नाही. दोन पाईपलाईनमध्ये पाणी पुरवठा असल्यामुळे बऱ्याच अंशी पाण्याचा प्रेशर कमी लागतं असं निदर्शनास आलं. जिथं उंच भाग आहे किंवा असा भाग आहे तिथं पाणी पुरवठा थोडासा कमी प्रेशरला लागतो किंवा थोडा लेट होतो. अजून असं होतं की बारा टाक्याचं जे नियोजन होतं त्यातल्या ऑलरेडी सात टाक्याच्या पाणी पुरवठा सुरू झालेला आहे आणि उरलेल्या तीन टा चार ज्या टाक्या आहेत त्या टाक्यामध्ये आम्ही टेस्टिंग केलेलं आहे. त्यामुळे आम्ही आता जे झोन वाईज टाक्याचं डिस्ट्रीब्युशन आहे त्यामध्ये क्रॉस कनेक्शन जोडून घ्यायचं आमचं पण ते पण चालू आहे नियोजन. त्यामुळे जे आता आम्ही गेल्या दोन म्हणजे गेल्या महिन्यात दोन वेळा जो हे केलेला होता, पाणी पुरवठा बंद केलेला होता, तो आम्ही ह्या टाक्या भरण्याच्या अनुषंगानं आणि थेट पाईप लाईनचा थोडासा विषय होता की चौथा पंप आम्हाला तो चालू करून घ्यायचा होता, त्या अनुषंगाने आम्ही पाईपलाईन हे केलेलं होतं, पाणी पुरवठा बंद करून शहराचा पाणी पुरवठा सुरू करण्यात आलं होते. आज आजच्या घडीला आपल्याला माहीतच असेल की जरी कामावाडी बंद पडली तरी आज शिंगणापूरचे सगळे पंपसेट आम्ही चालू करून घेतलेले होते. म्हणजे चुकून जरी काही कारणास्तव पाणी पुरवठा कामावाडीचा बंद पडला तरी शिंगणापूर, नागदेव, बालिंगा बालिंगामधून आम्ही जशी जुनी शहराला पाणी पुरवठा योजना सुरू होती ती पण आमची आता सक्षम करून घेतलेली होती. त्यामुळे शक्यतो असं आहे की जिथं व ज्या वॉर्डला ए बी वॉर्ड असेल किंवा ई वॉर्डला मेजर फॉल्ट येतो वाटतं तर त्या वॉर्डचाच फक्त पाणी पुरवठा आता इथून पुढे बंद राहील. इतर ठिकाणी शहरात सगळीकडे पाणी पुरवठा सुरू करण्याचं नियोजन महापालिकेकडे आहे आता.